एक रामचंद्र शेठ गुजराती या नावाचा हुबळीस राहणारा महाराजांचा भक्त होता. त्यांनी महाराजांस चंद्रहार व कानातील कुडक्या अर्पण केल्या होत्या. चंद्रहार बाळाप्पा सेवेकरी याच्याजवळ होता. महाराज राजवाड्यात असल्यामुळे सेवेकऱ्यांच्या सानिध्यात त्यांना राहता येईना. दिवाळीचा सण आल्यामुळे सुंदराबाईंनी राणीसाहेबांस सुचवले की महाराजांचा चंद्रहार चोळाप्पाजवळ आहे, तो महाराजांच्या अंगावर घालण्यास मागून आणावा. राणीसाहेबांस ही गोष्ट मानवली. त्यांनी गंगूलाल जमादार यास चोळाप्पाकडे चंद्रहार मागण्यास पाठवले. चोळाप्पाने जमादार यास सांगितले की बाळाप्पाजवळ चंद्रहार आहे, आपणाजवळ नाही. यावरून गंगूलाल बाळाप्पाकडे जाऊन चंद्रहार मागू लागला. बाळाप्पा म्हणाले, चंद्रहारावर आपली सत्ता नाही. चोळाप्पा जर सांगत असेल तर आपण देण्यास तयार आहोत. पुन्हा गंगूलाल चोळाप्पाकडे गेला. तेव्हा चोळाप्पा म्हणाला, बाळाप्पा देईल तर घेऊन जा, त्यावर आपली सत्ता नाही. गंगूलाल मग राजवाड्यात परत आला व झालेली हकीकत त्यांनी राणीसाहेबांस सांगितली. या गोष्टीने राणीसाहेबांस फार राग आला व चोळाप्पा आता फार चढला आहे, त्यास महाराजांपासून दूर केले पाहिजे. त्यांचा हा बेत काही का होईना, खुद्द महाराज सर्व समर्थ, त्यांच्या मनात आल्यावाचून कोणतीही गोष्ट घडून येत नाही. त्यांच्याच मनात चोळाप्पास दूर करावे असे आल्याचे दिसते. कारण पुढे महिना दोन महिन्यांनी एके दिवशी महाराज खास बागेत असताना प्रातःकाळी मुंबईची भाटे वगैरे पुष्कळ मंडळी महाराजांच्या दर्शनास आली होती. तितक्यात हात पुसावयाचे फडके जवळच होते, ते घेऊन त्याची झोळी महाराजांनी केली व हात वर करून महाराजांनी अलक म्हणून म्हटले. महाराजांनी खुद्द अलक म्हणून झोळी घेतल्यावर तेथे काय भिक्षेची कमी होणार? कोणी रुपया, कोणी दोन रुपये, कोणी पाच रुपये याप्रमाणे बोलता बोलता शे सव्वाशे रुपये तेव्हाच जमले. झोळी चोळाप्पाच्या स्वाधीन करून महाराज त्यास म्हणाले, चोळ्या तुझे ऋण फिटले, असे म्हणून चोळी चोळाप्पाच्या स्वाधीन केली. एकदम एवढे रुपये मिळालेले पाहून चोळाप्पास आनंद झाला. पण तुझे ऋण फिटले म्हणून महाराज म्हणाले, या म्हणण्याचा चोळाप्पाने काही विचार केला नाही. महाराजांच्या म्हणण्याप्रमाणे पुढे दोन अडीच महिन्यातच चोळाप्पाची सेवा अंतरली. चंद्रहारा संबंधाने राणीसाहेबांच्या मनात चोळाप्पाबद्दल रागच होता. त्यातून सुंदराबाईने कमी जास्त चुगल्या सांगून त्या रागात आणखीन भर पाडली होती. चोळाप्पास काढण्याबद्दल राणीसाहेबांचा आतून बेत चालला होता. त्यात सुंदरबाईची मदत होतीच. सर्वज्ञ समर्थांच्या नजरेखालून कोणतीही गोष्ट लपून राहत नाही. अंतस्थ कारस्थान चालले असता महाराज सुंदरबाईस हमेशा म्हणत, अगं ब्रह्मद्वेष करू नको बरे. या उपदेशापासून उपदेशापासून सुंदराबाईचे कठोर मनास काही पाझर फुटला नाही. एके दिवशी श्री समर्थांची स्वारी बाळाप्पा कुलकर्णी यांच्या घरी असता तिसऱ्या प्रहरी एकाएकी राजवाड्यातून दोन शिपाई येऊन चोळाप्पास महाराजांजवळून घेऊन जाण्याविषयी त्यांनी हुकूम केला व आपण त्यांचे जागी महाराजांजवळ बसले. चोळाप्पा बिचारा नाईलाज होऊन मोठ्या कष्टाने निघून गेला. महाराज त्यांच्या वतीने काहीच बोलले नाहीत असे वाटवते, पण ते एक चकार शब्द सुद्धा बोलले नाहीत. यावरून झालेली गोष्ट महाराजांस आवडलेली असावी असे याच्यातून दिसून येते. पुढे राणीसाहेब व सेवे सेवेकरी सुंदराबाई यांची कारकीर्द सुरू झाली. महाराज पेठेतून निघून गावात राहण्यास गेले. दुसरे दिवशी महाराज बाबा सबनीस यांच्या घरी असता चोळाप्पा येऊन चांदीची भांडी वगैरे बाळाप्पा सेवेकरी यांच्याजवळ होती ती घेऊन गेला. त्यास वाटले सुंदराबाईपासून आपणास पुढे भांडी मिळणार नाहीत. मग बाळाप्पा पितेची भांडी मिळून महाराजांची पूजा अर्चा करू लागले. पण महाराज पूजा ग्रहण करीनात. हाट असे म्हणून बाळाप्पा हुसकावून लावत होते. दुसरे दिवशी बाळाप्पाने चोळाप्पाकडे जाऊन सर्व हकीकत सांगितली व विनंती केली की महाराज पूजा ग्रहण करीत नाहीत, त्याकरता काही दिवस तरी चांदीची भांडी आपणाजवळ राहू दे. चोळाप्पा तसा प्रेमळ होता. त्यास वाईट वाटले. त्याने तात्काळ भांडी बाळाप्पाच्या स्वाधीन केली. उपकरणे परत आल्यावर महाराज पूर्ववत पूजा ग्रहण करू लागले. यावेळेस महाराजांजवळ बाळाप्पा, गणपतराव व नरसाप्पा असे मुख्य सेवेकरी होते व सुंदराबाई राणीसाहेबांच्या तर्फे सेवा करून देखरेख करीत असत. पुढे महाराजांच्या व्यवस्थेकरता संस्थानातून कारकून व दोन शिपाई यांची नेमणूक झाली. महाराजांपुढे जे उत्पन्न येई त्याचा जमाखर्च कारकून ठेवी. चोळाप्पा व इतर लोकांप्रमाणे दर्शनास वगैरे येत असत, पण महाराजांपुढील उत्पन्नावर त्याची आता काडीचीही सत्ता राहिली नव्हती. याप्रमाणे सुंदराबाईने महाराजांच्या वाक्याप्रमाणे खरोखरच चोळाप्पाच्या डोक्यावर मिरे वाटले. श्री स्वामी समर्थ.